डोळ्यांची हो इंद्रायणी, माझ्या व्यथेची गाथा हो, तुका तुझ्या नखाची थोडी तरी सर ये, तुका तुझ्या नखाची थोडी तरी सर ये.
मित्र हो नमस्कार, मी सूर्यकांत डोळसे, पाटोदा, जिल्हा बीड. आपल्या सर्वांचं माझ्या सूर्यकांती लाईव्ह या यूट्यूब चॅनलवरती मनपूर्वक स्वागत करतो आहे. माझा हा सूर्यकांती लाईव्ह यूट्यूब चॅनल म्हणजे खास मराठी वात्रटिकांसाठी वाहिलेला पहिला आणि एकमेव यूट्यूब चॅनल आहे. गेल्या 30 वर्षातील शेकडो वात्रटिकांचा अनुभव माझ्या सूर्यकांती लाईव्ह या यूट्यूब चॅनलवरती आपण घेऊ शकता. तेव्हा बघूयात आणि ऐकूयात आजची वात्रटिका.
आजची वात्रटिका आहे क्लीन चिट. सदरील वात्रटिका माझ्या दैनिक झुंजार नेताच्या फेरफटका या वात्रटिका सदरामध्ये 18 मे 2024 रोजी प्रसिद्ध झालेली आहे. राजकारणामध्ये चिखलफेक आणि क्लीन चिट ह्या एकाच नाण्याच्या दोन बाजू आहेत. याच राजकीय क्लीन चिट वरती भाष्य करणारी आजची ही वात्रटिका. तेव्हा आजच्या वात्रटिकेचं नाव आहे क्लीन चिट. आधी चिखलफेक केल्याशिवाय कुणाला क्लीन चिट देता येत नाही. आधी चिखलफेक केल्याशिवाय कुणाला क्लीन चिट देता येत नाही आणि राजकारण समजल्याशिवाय प्रकरण नीट समजून घेता येत नाही. राजकारण समजल्याशिवाय प्रकरण नीट समजून घेता येत नाही, नीट समजून घेता येत नाही. पुन्हा एकदा पहिलं कडवं. आधी चिखलफेक केल्याशिवाय कुणाला क्लीन चिट देता येत नाही. आधी चिखलफेक केल्याशिवाय कुणाला क्लीन चिट देता येत नाही आणि राजकारण समजून घेतल्याशिवाय प्रकरण नीट समजून घेता येत नाही. राजकारण समजल्याशिवाय प्रकरण नीट समजून घेता येत नाही. प्रकरण नीट समजून घेता येत नाही. सदरील वात्रटिकेचं पुढचं आणि दुसरं कडवं. क्लीन चिट देणारे आणि घेणारे क्लीन चिटला नवे नवे रंग देतात. क्लीन चिट देणारे आणि घेणारे क्लीन चिटला नवे नवे रंग देतात. तेव्हा तुमच्या आमच्या सारख्यांचे प्रचंड असे अपेक्षा भंग होतात. तेव्हा तुमच्या आमच्या सारख्यांचे प्रचंड असे अपेक्षा भंग होतात. प्रचंड असे अपेक्षा भंग होतात. पुन्हा एकदा सदरील वात्रटिकेचं दुसरं कडवं. क्लीन चिट देणारे आणि घेणारे क्लीन चिटला नवे नवे रंग देतात. क्लीन चिट देणारे आणि घेणारे क्लीन चिटला नवे नवे रंग देतात. तेव्हा तुमच्या आमच्या सारख्यांचे प्रचंड असे अपेक्षा भंग होतात. तेव्हा तुमच्या आमच्या सारख्यांचे प्रचंड असे अपेक्षा भंग होतात. प्रचंड असे अपेक्षा भंग होतात.
सदरील वात्रटिकेचं पुढचं तिसरं आणि शेवटचं कडवं जे क्लीन चिटचं एक मोठं सत्य आपल्या समोर सांगते आहे. क्लीन चिट कुणाचीही असली तरी, क्लीन चिट कुणाचीही असली तरी तिला प्रत्यक्ष काळाचा शाप असतो. क्लीन चिट कुणाचीही असली तरी तिला प्रत्यक्ष काळाचा शाप असतो. क्लीन चिट देणारा आणि घेणाराही आळीपाळीने एकमेकांचा बाप असतो. क्लीन चिट देणारा आणि घेणाराही आळीपाळीने एकमेकांचा बाप असतो. आळीपाळीने एकमेकांचा बाप असतो. सदरील वात्रटिकेचं हे तिसरं कडवं पुन्हा एकदा. क्लीन चिट कुणाचीही असली तरी तिला प्रत्यक्ष काळाचा शाप असतो. क्लीन चिट कुणाचीही असली तरी तिला प्रत्यक्ष काळाचा शाप असतो. क्लीन चिट देणारा आणि घेणाराही आळीपाळीने एकमेकांचा बाप असतो. क्लीन चिट देणारा आणि घेणाराही आळीपाळीने एकमेकांचा बाप असतो. आळीपाळीने एकमेकांचा बाप असतो. आजच्या वात्रटिकेचं नाव होतं क्लीन चिट.
ऐकत रहा, बघत रहा, वाचत रहा. नवा दिवस नव्या वात्रटिका. मराठी वात्रटिकांकडे बघण्याचा पारंपरिक दृष्टिकोन बदलून दाखवणाऱ्या 1000पेक्षा जास्त वात्रटिकांचे व्हिडिओज आपण ऐकू आणि बघू शकता माझ्या सूर्यकांती लाईव्ह या यूट्यूब चॅनलवरती. आपण जर चॅनलवर प्रथमच येत असाल तर चॅनल सबस्क्राईब करा, घंटीचं बटन दाबा, जे आवडतंय ते लाईक करा, जे आवडणार नाही ते डिसलाईक करा. आपल्या सूचना आणि प्रतिक्रिया त्या ठिकाणी लिहायला विसरू नका. आपल्या सूचना आणि प्रतिक्रियांचं नेहमीच स्वागत आहे. माझ्या कुठल्याही वात्रटिका इतरांशी शेअर करण्यासाठी कुठल्याही वेगळ्या परवानगीची गरज नाही. माझ्या सूर्यकांती लाईव्ह या यूट्यूब चॅनलची लिंक इतरांशी शेअर करायला विसरू नका. ऐकत रहा, बघत रहा, वाचत रहा. नवा दिवस नव्या वात्रटिका.
सूर्यकांती, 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 सूर्यकांती.